नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजे तुम्हाला सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर आज संडे आहे आणि आम्ही चाललो आता, माहिती आहे तुम्हाला संडे कुठे जातो खेळायला. सर्दी आले आणि आवाज बसलाय. सगळे पोरं आपले आता येणार आहेत, ठाण्याला येणार आहेत आणि ठाण्यावर आपल्याला जायचं. ओके, फायनली म्हणजे आपण ठाण्याला उतरलोय आणि आपले सगळे वाडीतले पोरं वरती ठाण्याला ब्रिजवर थांबलेत. हा ठाण्यामध्येच मॅच आहे आपली आणि दाखवतो सगळेजण आहेत. तर ही बघा आमची वाडीतली सगळी टीम, ही सगळी वाडीतली पोरा, पण जल्दी हसतायत का मला समजत नाही.
अरे गाडीला विचारलं गाडी कुठली आहे, तो बदक.
Fox bye, good morning Fox bye.
बदक गाडी आहे.
काय गेल्या?
बदक बदक
तर मंडळी फायनली आम्ही आता पोहोचलो ठाण्याला आणि आता निघालोय खेळायला.
बोल बजरंग बली की जय.
जय.
आता आम्ही डॅ इंडिया जातोय नाही खेळायला.
विचारला तो जरासं विचारला, चालून घ्या, तेवढं चालून घ्या.
आम्ही खेळायला जातोय.
तर आता आम्ही खेळायला जातोय. आज संडे आहे ना, संडे म्हणजे आपला माहिती आहे तुम्हाला आता ठीक चला एकदम. हा गुलाची लस्सी.
गुलाची लस्सी,
तर बघूया आता कुठं अनिकेत कुठं आपला फॉक्स बाय नेल तिकडे. हा हा काय होय, काय नाही म्हणतो.
चाय.
तर इथं दिसले आपल्याला चाय.
चाय.
बघूया कोण जाते तिथे दुकानात, गेले वाटतं.
पाठी थांबा राणीच्या पैसा नाही पैसा.
नाही मागच थांबा.
आजचा स्पॉन्सर अजय.
आज फॉक्स बाय तर विचारच वेगळा वाटतं, विषय वेगळा आहे. हा ए ग्रुपवरती कांदा लावला आला.
पैशाचा विषय चालू आहे.
तर आता मस्त आपण चाय वगैरे पिऊया. चाय पियायच्या
हा एक नंबर चाय आहे, चाय एक नंबर आहे, गुलाबाची आहे, नक्की या ठाण्याला.
कुणी
प्रमोशन होतं वाटतं.
ग्रॅज्युएट गुलाचा चहा आणि लस्सी. आणि आमचा आजचा स्पॉन्सर आहे फॉक्स बाय. दादा तुमचं नाव सांगा कसं आहे?
कोणाला लावे?
कुणाल ओके दळवी.
सीताराम दळवी.
आणि यांचा शॉप आहे बघा, चायचा शॉप आहे इथे, ग्रॅज्युएट गुलाचा चहा आणि लस्सी, ठाणा ईस्टला. तुम्ही ठाणा स्टेशनला उतरले ना, तिथून आहे ना आनंद टॉकीच्या साईडला यांचं शॉप आहे. मस्तपैकी चहा वगैरे भेटतो इथे. सगळ्यात मी खुश काय माहिती आहे काय, त्याला काय झालं माहिती आहे काय, ग्रुपवरती विषय जाम बेकार झाला होता. हा तो काय काय लागलं बाहेर जायचं होतं, पण नाहीलाच झाला. शेवटी आज चाय पण भेटली त्या निमित्तानं. नाहीलाच.
आले रे, दिलंच तर तू नाही दिलं असतं, काढलं होतं अगोदर मला दिलं असतं, काढलं होतं मी. आणि असं ना
चल दादा, तर मस्तपैकी आपला चहा वगैरे पिऊन झाला आता इथे. एक नंबर चाय होता. आणि आता आपण चाललोय महादेवाचं दर्शन घेतलंय सकाळ सकाळी, आणि आता चाललोय क्रिकेट खेळायला. हा बघा, हा एक गाण्या भाई. तर आज बघूया कसं काय काय होतं, कसं कसं खेळायला भेटतं, कसं कसं फिल्डिंग करायला भेटतं.
हे जुनी चाल दाखव, जुनी चाल
आणि ही जुनी चाल भेटत नाही.
अशी आता बघायला भेटत नाही सध्या.
तू चाल नको लावू.
होय, तर फायनली आपण पोचलोय मंडळी ठाण्याला त्या ग्राउंडमध्ये, आणि सगळे आपली पोरं आहेत वाडीतली. चला तर मस्त एक सिरीज जिंकलोय.
कमी रे.
कसं वाटलं विवेक? मस्त.
कशी वाटली बॅटिंग?
आणि माझी बॅटिंग कशी वाटली आज?
तर मी एक नंबर आवडली आवडली.
तो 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 सिक्स, तो सिक्स, तो सिक्स.
6 6 to 6.
आणि भाईने जो षटकार जो मारलाय ना, माझ्या अपेक्षेच्या बाहेर मारलाय.
अबा असा मारला, दाखव कसा दाखव.
बस नाद नाही करायचं.
नाद नाही करायचं, बरोबर आहे. पुढच्या टायमाला सुपला शॉट.
म्हणजे भाईच्या बॅटला जर बॉल लागलाय ना तो ग्राउंडच्या बाहेर आहे.
तर बाहेरच आहे.
तर <laughs> साहिलची बॅटिंगचा काही नादच नाही आता, खरंच खतरनाक साहिलची बॅटिंग आहे ना.
दुर्या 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 नाव आहे. वाईट.
साहिल अशी बॅटिंग आपल्याला नेक्स्ट टाइम पाहिजे. साहिल अरे
बॉलला बॅट लागत नाही तर वाईट आहे. वाईट बॉल ना.
हा नाही नाही, एक ॲक्च्युली आहे ना, हे सगळे सगळ्याचे व्हाईट होते, ह्याला सगळे व्हाईट होते.
सर्व बॉल मारले,
पण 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 तू केला, मस्त खेळला.
लागला तोच रन, नाही लागला तो वाईट.
एक नंबर, जबरदस्त.
पण मला तुझी बॅटिंग लय आवडली आज. अजय अजय
काय नको नको इकडे नको,
अजय तुझी बॅटिंग मला लय आवडली आज.
आपली बॅटिंग करणार रे, जरा थांब रे थोडे दिवस. ते बोलतात ना लढ तू.
आणि इकडे दाखव ना अजय, अजय इकडे दाखव ना आपले आयकॉन प्लेअर.
आयकॉन
इकडे इकडे इकडे.
हा आयकॉन प्लेअर. ओके.
अजून अजून वर कुरतडला ना दुसरी.
हा लय लय करतो.
हा कुरतडला. होय.
मस्त सिरीज जिंकलो, जरा भारी वाटलं आणि
अरे मॅच बघ ना.
शेवटी तिसऱ्या बॉलला दिला आवाज त्याला, बोलो सोड
आजचा दिवस पण मस्त गेला. जरा
मला असता
चल.
सकाळचं असं ना, डेली संडे खेळायला होतो आम्ही सगळेजण आणि सकाळचं जरा या
ना राग आला होता ना, त्याच्यावर काय बोलतोय, हाय तो बॉलिंग टाकतोय, इथे चौकार जातायत
मॅच होय, मॅच चढली, उडलो त्याच्यावर, बोलो सोड चल, जाऊ बाबा तोंडावर बघतो माझ्या बाबऱ्या.
वातावरणामध्ये फ्रेश होतं आणि पूर्ण बोलतात ना हप्त्याभराचा ताणतणाव सगळं निघून जातो इथे आलो की. सगळे आपल्या वाडीतली पोरं पण भेटतात, जुन्या आठवणी निर्माण होतात, जरा बरं वाटतं.
ते सांगायला जाते आता घंटा मारित नाही.
बिल्ला नार कुठं बिल्ला.
अशा तऱ्हेने आम्ही एक सिरीज जिंकले. आता जातवले गजानन वडापाव पोरांना then बोलतोय.
जाताना कशा
माझ्याकडनं आज गजानन वडापाव आहे. सर्वांनी
नाही मी सकाळी
आड का आजा.
वाडीतील यंग पोरांनी लक्षात घ्यावं.
नाही नाही मी सकाळी गुळाचा चहा दिलाय, गुळाचा चहा दिलाय सकाळी. आता आजच्या देणार.
हा.
शॉट लवली शॉट रे,
लवडे शॉट कुठला शॉट?
अरे मी काय म्हणतो, टाक ना भाई व्हिडिओ बनवून टाक.
लोळी लोळी.
एकदम मस्त वाटलं आज खेळून आम्हाला. आणि सगळे पोरं आता बसलेत जरा, काही सिरीज जिंकले तर जरा सिरीज जिंकले सगळ्यांना जरा मजा वाटते.
अरे हो, मी टाकून उचललं, प्लास्टिक आहे.
हां हां होय, जोरात उचललास.
प्रत्येक गाण्याची बॉलिंग, आजूची बॉलिंग, माझी बॉलिंग, माझी बॅटिंग.
ॲक्च्युली कसं खेळताना व्हिडिओ बंद केला होता, कारण आमच्या तर एकदम टीममध्ये प्रॉपर पोरं आहेत, त्याच्यामुळे एक्स्ट्रा पोरं आम्ही आणले नाही. तर मस्त वाटलं आज खेळून, सिरीज पण जिंकून. जरा इकडे कशी सावली आहे, भारी वाटलं. सगळे असे ते खेळायला या. आम्ही जास्त आता व्हिडिओ आमच्या टीमचा व्हिडिओ चालू, आमची जेव्हा आम्ही खेळतो त्या व्हिडिओ चालू नव्हता, कारण
ए भाई
आम्ही जाम खुश आहोत.
कसं आहे माहिती आहे का, आम्ही पोरं आम्ही नेमकेच नेमकेच पोरं आहेत, त्याच्यामुळं आम्ही प्रॉपर जेवढी टीम असते तेवढंच आम्ही येतो.
आपण आज जाम खुश आहोत. आज
2000 सिरीज जिंकलं, 2000 सिरीज जिंकलं आज.
हा
खुश आहे.
2000 सिरीज आणि आज 2,500चा खाना होणार आहे.
खुश, एकदम खुश. हा ना, आता पुढच्या संडेला फार्म हाऊस.
आणि मला एक गर्व हा झालाय की सगळ्या पोरांनी सिरीज ही वंडी वंडीच्या गेमवर काढले ना, षटकार ना बाउंड्री.
ते पण 8 जण, ते पण 8 जण.
50 50 रन, किती रन?
47 चेस केलाय.
47 चेस केले टुडी टुडी वन.
टोडी टोडी हा गेम भाई आवडला आपल्याला.
आणि तो त्याचा मॅन ऑफ the match जात आहे साहिलला, साहिल रांधावन.
साई नांदावन उर्फ व्हाईटचे बॉल मारू,
उर्फ व्हाईटचे बॉल मारलं.
व्हाईटचे बॉल मारू.
दिवा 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 चला.
आणि कसं वाटलं आज? मस्त जबरदस्त ना.
हो मस्त सिरीज जिंकलो आम्ही.
तर अशा प्रकारे आम्ही चाललोय आता मंडळी आमच्या घरी.
मस्त वाटलेलं आहे आम्हाला.
मस्त वाटलं, वातावरण फ्रेश आहे इकडे पण आणि थंड आहे इकडे, भारी बॅक साईडला मस्त आहे, थंड आहे इकडं, आराम पण भेटतो जरा.
आणि इकडे एकदम मस्त आहे गार्डन आहे, गुलाबी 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 गार्डन आहे.
गुलाबी गुलाबी.
मग तिथं वाघ होता थोडासा,
काय गुरगुरत होता हा.
हिरवा हिरवा वाघ हिरवा.
गोट्या कपालात, गोट्या कपालात गेल्या माझ्या.
तर असेच आपले आता ब्लॉग बघत राहा संडेला.
निघालो.
आता ते ग्राउंड खाली होते, खाली एकदम होय आता.
तर आता आम्ही चाललोय घरी.
पहिली गोष्ट म्हणजे कसं माहिती आहे काय,
हा.
मी पण खूप वर्षांनी खेळतोय आता, 12 वर्षांनी खेळतोय, पण भारी वाटलं खरंच. 12 वर्षांनी परत क्रिकेटला सुरुवात केली ना, एकदम भारी वाटलं. आपल्या वाडीतली पोरं परत भेटली, बरोबर की नाही? पहिलं आम्ही कधी कितीला माहिती आहे, सातवीला, मी सातवीला असताना गावी होतो, नंतर मुंबईला आठवीपासून मुंबईला आलो, तेव्हा आम्ही सगळे एकत्र खेळायचो, तेव्हा मजा ती वेगळी मजा होती. आता मुंबईला परत येऊन नंतर बंद, मध्यंतरी थोडं बंद झालेलं, आता परत चालू आलं, भारी वाटतंय. काय निकेत, सगळे पोरं पण एकत्र आले, जरा भारी वाटलं. तसेच तशी आपल्या आता वाडीची टीम पण कडक बनले.
अशा प्रकारे आम्ही सुरुवात करत माता की जय.
काय बोलतो? हा, काय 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 पार्वती गजानना, आम्ही सुरुवात करीत आहोत पार्वती गजानना.
शिवर पार्वती सुरुवात करीत आहोत. शिवर पार्वती गावाला बाबा
इडा पिडा बजराजे.
चांगलं चांगलं
तर अशी आपली आपल्या एकत्र गावातली एकत्र पोरं भेटली ना की जरा मजा येते.
जाम मजा येते. जर तुम्हाला कोणाला इन्व्हाइट व्हायचं असेल तर येऊ शकता.
नक्की नक्की नक्की.
येऊ शकता. येताना दोन इडे, दोन पाच सुपारे.
एक नारळ आणि एक शाल.
अरे होय, कोंबडा लागेल काय? 31st येतो भाई, पण त्याच्या आधी कोण आला तर
बकरा, अरे बकरा पाहिजे.
काय तुमचं जर मत असेल घेऊन यायचं तर घेऊन येऊ शकता, असं काय नाही.
घेऊन येऊ शकता,
बकरा पण चालेल,
चालेल.
बकरा आणा, कुत्रा नको.
बकरा उत्तम आहे.
पण कापायला आमच्या इथं आणा.
हा,
बकरी नको, मेंढी आणा.
आज आलो होतो आम्ही ठाण्याला.
बाबा जाताय सावकार.
सुरुवात केली पटणी मैदान, त्याच्यानंतर गेलो ओल मैदानला, त्याच्यानंतर आज इथे आलो.
बोल ना. बोल माहिती.
इथे आम्ही सिरीज मारली 1000 रुपयाची.
सिरीज मारली आम्ही इथे मस्तपैकी.
इथे सिरीज मारली इडा बिडा बजावची.
चाम गेला. आणि आम्ही आता चाललोय घरी. तर चला, आज कोण खायला देते रे?
अज्जूबाई अपना येतोय 5 तारखेला.
बकासूर बायको. तर फायनली मंडळी आता आम्ही आलोय ठाणा स्टेशनला.
ऍक्च्युली
ऍक्च्युली आम्ही आलो आता ठाणा स्टेशनला आणि आता चाललोय सगळे घरी. आता वाजलेत I think 12 वाजले, बरोबर प्रॉपर 12 वाजलेत. मस्त खेळून वगैरे आलो, सगळे दमले, चाय पियाले, भावन डेकर पण दिला चाय पिऊन जबरदस्त. आणि आजची सिरीज जिंकली त्याच्यामुळे सगळ्यांचा चेहरा आनंद पण आहे, सगळे खुश आहेत. तर इथून आहे अच्छा, म्हणजे खालून क्राऊड भरपूर आहे म्हणून का खालून क्राऊड भरपूर आहे ना?
राहुल नाही यार आने क्या क्या बात हो, टीसी है टीसी, आमची तिकीट नाही आहे आणि खाली टीसी आहे.
सगळ्यांना आहे, सगळे एसीचे तिकीट बघायचे.
फुल एसीचे कन्फर्म आले आहोत.
तर आम्ही आता आलोय ठाणा स्टेशनला आणि काय बोलला?
बाबरा तिबरा बघतोय.
आणि माझी फाटले फाटले माझी.
बापरे
मी आता कसं आहे माहिती आहे ना, घाबरायचं नाही ब्लॉग वगैरे करायला. काय पब्लिक बघत राहणार आहे, आपण काय टेन्शन. मी तर पब्लिककडे पण बघतो, पब्लिककडे पण बघतो आणि कॅमेऱ्यामध्ये पण बघतो, कारण मी कुठल्याच गोष्टीला घाबरत नाही.
बरोबर बरोबर आहे.
तुम्ही बघितलं असेल 2-3 व्हिडिओ माझ्या की सगळं घाबरून सगळं बोलतात ना, ते सगळं गेले. घाबरला की विषय संपला, काहीच नसतं घाबरून. काय बघा कसं आहे, कसं माहिती आहे बघा, आता ॲज अ लाईक माझा भावा मित्र हा याच्या लाईफमध्ये काय करतोय त्याला माहिती आहे, मी माझ्या लाईफमध्ये काय करतोय मला माहिती आहे. त्याच्यामुळे काय लोकांना घाबरायचं, बरोबर की नाही? टेन्शनच नाही घ्यायचं, आपण आपल्या सगळं मग्न काय बोलतात ना.
का रे
हा
पाठी उतरू ना.
ए विवेकने कुठे आहे? विवेकने कुठे आहे?
टीसीबीसी भेटला ना चांगलं बांबू भरील.
हा
टीसीबीसी भेटला ना बांबू भरील. तर असं सेल्फी सेल्फी मध्ये घे. तर माझी एसीची फुल एसी तिकीट आहे, म्हणून मला भीती वाटते, कारण एसी ट्रेन नाही जर आली तर कोणत्या तरी ट्रेनने जायला लागेल. आणि जर भेटला तर मामा, तर मामा माझा
लेट आहे का गाडी?
2-3 मिनिटात.
सगळं म्हणजे हा
टाटा फीस.
काय बोलतो, एसी ट्रेन आहे बोलतो.
हा
एसी ट्रेन आहे.
एसी ट्रेनची तिकीट आहे ना माझी.
मग लोकल नाही जाऊ शकत
लोकल नाही जाऊ शकत.
लोकल
का ते?
एसी म्हणजे एसी, एसी म्हणजे AC, standard standard.
प्लॅटफॉर्म क्रमांक 10 वर 12:06 harbour लाईनवरून वाशीला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक 10 पर आने वाली लोकल 12:06 की हार्बर लाइन से वाशी जाने वाली 12
तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही ठाणा स्टेशनला चाललोय घरी. आता भेटू डायरेक्ट पुढच्या संडेला.
on platform number 10.
आईला मला आला टीसी आला त्याच्यामध्ये. हे खरंच उभा आहे, खरंच उभा आहे, खरंच उभा आहे.
अरे मधल्या ब्रिजवर जाऊ ना इथून.
तुला ए ए पुढे थांबू, इथे पुढे थांबूया. आम्ही आता चाललो स्टेशनला, स्टेशनवरून चाललो घरी. आज
12 वाजताची टिटवाळाला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे. 12 बजे की टिटवाळा जाने वाली 12 डिब्बों की धीमी लोकल है.
यार माझ्या पुढे जा, झालं काय?
Local arrive on platform number 3 is 12 hour 5 minute 12 car slow local और
सगळे बघतायत बघा, सगळे बघतायत. काय कोणाला पडले? तुला कोणाचे पडले?
45 down
मला पहिले तुला कोणाचे पडले?
पब्लिक आहे बघायलाच असतं.
Lokmanya Tilak terminus
पण तुला कोणाचे पडले काय?
नाही पण
मला तर कुणाचे पडले नाही. माझ्या घरच्या सोडून मला कुणाचे पडले नाही.
platform क्रमांक 7
हे बघ अजय तुला सांगतो,
माझ्या घरचे
345 down Lokmanya Tilak terminus Thiruvananthapuram Netravati
आणि माझी टीम आणि माझा माणूस आहे
Ajay मी तुला सांगतो बघ
express
ते सोडून मला कुणाची पडली नाही.
हे
बरोबर की नाही अनिकेत? काय बोलतो?
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है.
अजय, पब्लिक मध्ये जे व्हिडिओ बनवतोस ना त्यावर चालू ठेव, पब्लिक तुला बघतच राहणार आहे.
16345 down Lokmanya Tilak terminus Thiruvananthapuram Netravati Express is arriving shortly on platform number 7.
नाही, मी नाही पब्लिकला घाबरत रे. पब्लिकला घाबरून काहीच नसतं. पब्लिक काय फक्त बघ कसं असतं माहिती आहे, म्हणजे खरं सांगतो माझं, पब्लिक आहे फक्त बघत राहणार आणि बोलतात ना म्हणजे ते फक्त बघणार. आपण तिथून दोन पावलं पुढे गेलो की ते त्यांच्या कामामध्ये मग्न होणार.
वेळ कुठं वेळ?
त्याच्यामुळं टेन्शन नाही घ्यायचं. कसं असं माहिती आहे, आता मी चालतोय, चालता हा कॅमेऱ्याकडे बघणार आणि पुढे जाणार.
16345 down Lokmanya Tilak terminus Thiruvananthapuram Netravati express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर
त्याच्यानंतर मग कोण थांबत नाही, काय नाही. आपण आपल्या कॅमेऱ्यात मग्न राहायचं, आपण आपलं काम करत राहायचं, विषय संपवायचा, दुसरं काय नाही.
हिला काय झालं, हिला गप कर.
येत आहे. 16345 5 down Lokmanya Tilak Terminus Thiruvananthapuram Netravati Express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 7 पर आ रही है.
ते घरी लेट चाललोय ना म्हणून ती वरडते. घरी लेट चाललोय म्हणून वरडते. आज लेट झालंय ना मला. ती सारखी म्हणते प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरनं तू येतोयस, कधीपासून येतोयस, कधीपासून येतोयस.
ह्या ट्रेनने जाऊया का? ह्या ट्रेनने
भाई ट्रेन येते का नाही?
ला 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 ला. बोल बजरंग. सगळ्यांच्या मनामध्ये बघा आता सगळेजण खुश आहेत, सगळेजण प्रत्येकाच्या घरी जाणार. भाऊ कसं वाटलं आज? हे कसं वाटलं एकदा एकदा सांग कसं.
वालेकुम सलाम.
हा अगं बाई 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 बाई.
वालेकुम सलाम.
ए तुला काय आलं, कसं वाटलं सागर आज?
ओ क्रिस का गाना सुनेगा?
हा हा सुनेगा, हा सुनेगा.
क्रिस का
हा आणि किरीश, किरीश का गाना, किरीश,
आणि सुनाएगा.
सुनेगा?
किरीश का गाना, हा किरीश का गाना.
सुनेगा?
कुत्तो कुत्तो. ए सागर, सागर पिते त्याच्यावर सागर.
ए दिल ना दिया ओहो.
आता सगळेजण आपापल्या घरी जाणार आणि परत कसा माहिती आहे ना, सगळेजण आता आपापल्या घरी जाणार आणि परत पुढच्या संडेची वाट बघणार. का माहिती आहे काय, हे सगळेजण आहेत ना पुढच्या संडेला परत एकत्र येतात. आणि कारण वाडीची टीम आहे ना, त्याच्यामुळे सगळेजण एकत्र आले की सगळ्यांच्या चेहऱ्यावर थोडा आनंद पण येतो. बरोबर की नाही विवेक? आता डायरेक्ट पुढच्या संडेची वाट.
बरोबर.
तोपर्यंत
परत व्हिडिओ आमचे बघा.
डायरेक्ट हे पण येतोय डायरेक्ट आता पुढच्या संडेला.
आज तो आमच्या अगोदर उतरणार आहे.
तोपर्यंत सगळे पोरं आता वाट बघणार पुढच्या संडेची, बरोबर ना? चला भेटू पुढच्या संडेला, मी पार काढायला उतरतो. ओके चले गण्या, बाय बाय.
संडेला भेटू.
चला रे, चले चले, येतो का? जा, चला रे. तर गेले सगळे आता पोरं आणि मी चाललो आता घरी. मस्त घरी जाऊन आता जेवणार बिवणार थोडं आणि आराम करणार आज संध्याकाळी दिवसभर. चला भेटू आता डायरेक्ट पुढच्या संडेला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओज आपले बघत राहा, शॉर्ट व्हिडिओ पण आपले असतील ते बघत राहा. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच आपल्या आपल्या कोकणातले पोरं वगैरे आहेत ना, क्रिकेटचे व्हिडिओ आपल्या तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार मी. व्हिडिओ बघत राहा. आपल्या इंस्टाग्रामची ID पण आहे, अजय भायजे ऑफिशियल, ती ID पण मेन्शन करतो. त्या IDला पण लाईक शेअर करा, फॉलो करा. आणि चला बाय. आपला भाऊ पण बघ इथं भेटलाय, मस्त गेलेला खेळायला वाटतं कुठेतरी.